हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. प्रणवी हाय कर, हाय करते बघा प्रणवी. आणि प्रणवी बघा काय खाते, पोहे खाते. बघितलं का, तिकडं संभव पोहे खातोय. हां दादा कोण खातोय पोहे? पोहे कोण खातो? तो कोण आहे? दादा आहे. कोण आहे ग बाळा? कोण आहे तो? दादा आहे का? कुणाचा दादा आहे? दादा कुणाचा सांग? दादा माझा आहे. कोणाचा दादा? दादा खा म्हणते त्याला. दादाला सांग खा म्हणून, खा खा, हळूहळू खा म्हणा, हळूहळू खा, हळूहळू खा सांग. प्रणवी दादाला सांग हळूहळू खा सांग. दादाला म्हण हळूहळू खा, एक पोहे खाते. दादा म्हण, दादाला म्हण हळूहळू खा, हळूहळू खा, हळूहळू खा सांग, सांग लवकर सांग ना. हळूहळू खा म्हणा, हळूहळू खा, सावकाश खा म्हणा, सावकाश खा. बघितलं का? आणि मग सकाळी उठल्या उठल्या लागते मुलांना खायला. बघा अजून आंघोळ्या नाही झाल्यात, आंघोळ्या नाही झाल्या. माझं तर डोकं दुखतंय, आज पण तेल घातलंय बघा, खूप डोकं दुखतंय मला ना. कसं ते विचार सहन होत नाही अजिबात. आणि परत हे आण रे, डब्बा देतं मोठा, आणि त्याच्यावर हे ते म्हणजे असं मोबाईल ठेवता येईल. हां बघ, तो मोबाईल पकडून हात दुखतो ठेवीत आणि तो एक डब्बा दे वरचं. हां दे. हे बघा प्रणवी आहे की नाही? दादा कुणाचं आहे बाळा? कुणाचं आहे दादा? कुणाचं आहे? माझं आहे. दादा कुणाचं आहे सांग बरं. दर भूक लागली तुला? भूक लागली का? भूक लागली का? हां असू दे, असू दे. तर बघा आज काय हे केलंच नाही मी, आज चपाती भाजी नाही केली, आज फक्त पोहे केले मी आणि वरण भात केला आहे प्रणवीसाठी, कारण की प्रणवीला लागतो वरण भात. म्हटलं आज टिफिनला पण संभव वरण भातच घेऊन जाईल. आज मी केलंच नाही, <clears throat> चपाती केलीच नाही. दररोज दररोज मुलं चपाती भाजी खाऊन पण कंटाळतात, कधीतरी म्हटलं चला. आणि हा कसं एकदा सकाळी डबा नेला ना टिफिन की संध्याकाळी डायरेक्ट येत असतो, मग दिवसभर कोण आहे खायला सांगा बरं. म्हणून म्हटलं चला धरे, आता हा नाश्ता करेल, आंघोळ करेल आणि जाईल क्लासला. नीट खाना बाळा.
चाललंय प्रणवीचा नाश्ता. या म्हणा नाश्ता करायला, नाश्ता करा या म्हणा. त्यांना बोल या नाश्ता करायला. छान आहे म्हणते, छान आहे, छान आहे. नाश्ता करा या म्हणा. नमस्कार कर त्यांना, नमस्कार कर, नमस्कार कर ना, असं कर, असं हात जोड कर, नमस्कार, नमस्कार करा. नाही <laughs> का बरं नमस्कार करायचं नाही? नाही का? तुझी डॉल कुठे आहे? कुठे आहे? आहे का? ठेवा. <laughs> ते डॉलची बघा काय अवस्था करून टाकला नाही. म्हणलं पहिलं उठल्या उठल्या माझं कसं असतं माहिती आहे का, दररोज आंघोळ्या असतात, पण ही लहान आहेत अजून मुलं अजून. दे जर हे घे, भरवते तुला मी. आम्ही हाताने भरवतोय, चमचाने भरवला येत नाही बरं का, असं म्हणजे अवघड जाते. तर कसं आहे, मुलं लहान आहेत म्हटल्यावरती सकाळी उठून मला त्यांना खाण्यापिण्याचं पहिलं बघावं लागतं आहे बरं का, मग बाकीचं असं असतं. मुलं जर मुलांना खा खाणंपिणं व्यवस्थित घातलं तर मग ती खेळत असतात आणि मग आपण पण कामाला आपल्या मोकळं होतो ना. मग आता ह्यांना आता खाल्ली की ह्यांच्या आता आंघोळ्या होतील. आंघोळ केली की तो जाईल ट्युशनला, मी माझ्या कामं आवरत बसणार, परत बारा वाजता याला शाळेत सोडायला जाणार. ते आमची दररोजचंच रुटीन चालू असते आणि दररोज मला अशा सगळ्या गोष्टी मॅनेजमेंट करायला लागते सगळ्याच. आणि आज एवढं त्रास, एवढं डोकं दुखते काय विचारू नका. पाऊस काय पावसाप्रमाणे पाऊस लागला पण नाही बघा बरं का, त्या मानाने पाऊस पडला पण नाही. अशी खाते पोहे, तिखट तिखट मिरच्या टाकल्या आहेत तरी मस्तपैकी पोहे खाते. आणि आज तर मिरची, हिरवी मिरची नव्हती, मग पिकली होती बघा, <laughs> अशा पिकल्या होत्या मिरच्या, लाल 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 झाल्या होत्या, मग त्याच टाकल्या. तर या सगळ्यांनी पोहे खायला बघा, पोहे आहेत कांदा पोहे हे बघा, कांदा पोहे बनवले. तर या तुम्ही सगळ्यांनी प्लीज कांदा पोहे खायला, आहे की नाही? या म्हणा सगळ्यांनी, या या बघा Pranavi बोलवते, या म्हणा, नाश्ता करा या म्हणा, नाश्ता करा या, या नाश्ता करायला. तसं प्रणवीचा नाश्ता चालू आहे बघा सकाळ सकाळ, आहे की नाही? हो की नाही? भूक लागली तिला, त्यामुळे लक्ष नाही बोलायला, हे नाही.
तर चला मित्रांनो, बाय बाय. आणि नक्कीच प्रणवीच्या व्हिडिओला हे करा, आहे की नाही, लाईक करा, सब करा. बाय म्हणा, bye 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 कर, बाय बाय.
Bye. Bye.
असं करा म्हणा, असं कसं दाखव तू, तू दाखव, असं करा म्हणा, असं करा, सांग. तिला काय दाखवायला येत नाही. <laughs> चला बाय बाय.